नोटाबंदीमुळे सर्वसामान्यांना त्रास सहन होत करावा लागतोय. लहान मोठ्या सगळ्याच उद्योजकांना याचा फटका बसलाय. मात्र लाचखोरांचं दुःख वेगळं आहे. हजार पाचशेच्या नोटा घेता येत नसल्यानं लाचखोरीमध्ये कमालीची घट झाली आहे. सरकारी काम म्हटलं की टेबलावरून आणि टेबलाखालून दक्षिणा देणं हे काही चुकत नाही, त्याशिवाय कामही होत नाही. नोटाबंदीमुळे शेतकरी, मजूर, व्यापारी सगळ्यांचाच धंदा बसलाय. पण ते बिचारे देशासाठी लढायला तयार आहेत, पण लाचखोरांचं दुःख वेगळंच आहे. लोकांकडे पैसे नाहीत आणि आहेत ते चालत नाहीत, त्यामुळे गेल्या पंधरा दिवसात लाचखोरीच्या घटनांमध्ये वजा एकवीस टक्क्यांनी घट झाली आहे. एक ते बावीस नोव्हेंबर या काळात राज्यात आठशे सत्तेचाळीस तक्रारी दाखल झाल्या. त्यातल्या फक्त नव्वद प्रकरणांमध्ये सापळा लावल्याची नोंद आहे. एकट्या औरंगाबाद जिल्ह्यात चव्वेचाळीस टक्क्यांनी सापळ्यांमध्ये घट झाली आहे.
मागच्या वर्षीपेक्षा जेवढ्या या महिन्यात तक्रारी आल्या होत्या या या महिन्यात थोड्या कमी आल्या आहेत. नवीन नोटं असल्याकारणाने उपलब्धता कमी आहे किंवा आणखी दुसरं काही कारणं आहेत, परंतु तक्रारी कमी झाल्या आहेत, ही गोष्ट खरी आहे. पैसे व्यवहारात नवीन उपलब्ध नाहीत किंवा कमी उपलब्ध आहेत म्हणून तक्रारी कमी झाल्या आहेत असं आढळून येतं.
लाचखोरी आली की काळधन आलंच. गेल्या काही वर्षात लाचखोर सरकारी अधिकाऱ्यांच्या मालमत्तेनं डोळे पांढरे व्हायची वेळ आली आहे, पण नोटाबंदीनं त्याला चांगलाच चाप बसलाय.
आहे ते नोटा बदलण्यामध्ये त्यांचा पूर्ण वेळ तिकडं खर्च चालू आहे. म्हणजे कंप्लेंट्स आमच्याकडे जे येत होत्या त्या बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. त्यांच्या खाण्यापिण्याच्या जे दररोजच्या जे गरजा आहेत त्याच पूर्ण होत नसल्यामुळं मग त्याच्यानंतरचे जे भ्रष्टाचाराबद्दल जे कोणाचं काही असतं त्याबद्दल लोक यायला कमी आहेत.
नोटाबंदीच्या निर्णयामुळे लोक रांगेत आहेत, व्यापारी आणि शेतकरी हवालदिल आहेत, मजूर आणि कामगार अडचणीत आलेत. त्यानंतरही लाचखोरांची झालेली नाकाबंदी बघून लोक थोडे सुखावतील यात शंका नाही. योगेश लाटकर आणि निशांत भद्रेश्वरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.